हॅलो,
बोला.
नमस्कार बांगर साहेब.
नमस्कार.
अ, सर, पुढील अंदाज कसा राहील आज नऊ दहा ऑगस्ट पर्यंत काही वातावरणात बिघाड?
आता पावसाचा जोर कमी झालेला आहे.
हा हा
हा, सूर्यदर्शन असेल बहुतांश भागामध्ये.
हा हा
विदर्भ आणि कोकण, उत्तर महाराष्ट्रात थोड्या प्रमाणात पाऊस असेल.
हा
इतरत्र स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस पडेल, अन्यथा पाऊस पडणार नाही.
हा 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 बरं सर, शेतकऱ्याचे काही प्रश्न येतात की काही थोडं कामे करण्यासाठी थोडाफार सटकारे वगैरे बुरबुर वगैरे थोडंफार पाऊस येतो, तर काही त्यांनी फवारणीसाठी काही परिणाम होईल का?
त्यामुळे आता हा काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही फवारणी करू शकता.
हा
आता पाऊस कमजोर झालाय.
हा हा
एकदा काही फवारणी मारून थोडं ऊन पडलं तरी त्याचा परिणाम होऊन जातो.
हा हा हा
त्यानंतरच्या धुळ पाऊस, हलक्या पावसाने काही परिणाम होत नाही.
हा हा बरं सर, काही राहिलेल्या ठिकाणी अजून पण विहिरीला पाणी नाही, तर त्या विहिरीला पाणी कधी येईल, कोणत्या महिन्यात?
याच महिन्यात पावसाची सुरुवात होणार आहे, एकवीस बावीस तारखेपासून परत.
हा हा
त्या पाऊस हा पाणी देणाराच आहे आणि ज्या भागात पाऊस नाही झाला त्याच भागात होणार आहे तो पाऊस.
हा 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 बरं सर, शेतकऱ्याला काही संदेश आहे का आता नवीन?
नवीन शेतकऱ्यांनी यावर्षी दुष्काळ नाही.
हा हा
संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी पावसाला कंटाळणार आहेत.
हा हा
भरपूर पाऊस आहे, सरासरीपेक्षा जास्त पाऊस पुढच्या काळात पडेल.
हा
त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची काही गरज नाही.
ठीक आहे सर, धन्यवाद तुम्ही आमच्या चॅनलवरती माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. हो.